मित्र हो, विष्णुचाटे_सुदर्शनघुले, प्रतीक घुले, कृष्णाआंधळे आणि यांचा सरदार वाल्मिक कराड. आणि हो, या सरदारांचे सरसेनापती कोण आहेत ते तुम्हाला नव्याने सांगण्याची गरज नाही, आवश्यकता वाटत नाही, कारण तुम्ही समजदार आहात. मित्र हो, असे हिंसाचारी कार्यकर्ते हे समाज प्रतिनिधींची पिलावळ असते हे तर आता निश्चित झालं आहे. परंतु नेमकी या पिलावळींची सुरुवात कधी, केव्हा व कुठे, कशासाठी होते आणि याला आपण नागरिक देखील किती जबाबदार आहोत या सर्व गोष्टींची अचूक उत्तरं आज मी तुम्हाला या स्पेशल भागात देणार आहे. मित्र हो, मी रिनेश रंजन, बातम्यांच्या बातमीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. अभ्यास, अनुभव आणि आकलन या आधारावर हत्तीसारखी जमीन फुंकून चालण्याची सवय आम्हा नागरिकांना व्हावी एवढाच माझा उद्देश. किंवा मित्र हो, उद्या आणखी कोणत्या संतोष देशमुखांचा बळी जाऊ नये यासाठी मी आपल्यासाठी आज अतिशय महत्त्वाचा मित्र हो हा एपिसोड तयार करीत आहे. मित्र हो, शेवटपर्यंत अगदी लक्ष देऊन तुम्ही ऐकाल तर तुमच्या अवतीभवती आणखी बरेच वाल्मिक, विष्णू, सुदर्शन आणि हे असे कराडसारखे आहेत, वावरत आहेत असं तुम्हाला अगदी वाटेल. मित्र हो, एवढंच काय तर महाराष्ट्रातील अनेक जनप्रतिनिधींचे खरे चेहरे तुमच्या पुढे साक्षात येईल. या अशा टोळ्यांचे जन्मदाते हे राजकारणी लोकच असतात. मित्र हो, या महाराष्ट्रात, या देशात जिथे जिथे उद्रेक होतो, जिथे जिथे हिंसाचार, अत्याचार, व्यभिचार होतो, या सर्व गोष्टींना अप्रत्यक्षपणे प्रत्यक्षपणे जबाबदार ही नेते मंडळीच असते. फार जबाबदारीने मी हे बोलत आहे. मी कोणत्या एका पक्षाबद्दल मित्र हो अजिबात बोलत नाही, माफ करा. परंतु हा हिंसाचार, हा स्वैराचार आणि ही जोर जबरदस्ती भाजपाच्या सत्तेत जास्त का वाढली याचंही कारण आपण सरते शेवटी शोधण्याचा प्रयत्न करू. मित्र हो, सर्वप्रथम वाल्मिक, विष्णू, सुदर्शनधारी कृष्णाआंधळे कसे निर्माण होतात हे आपण लक्षात घ्या. मित्र हो, संस्काराचा अभाव असल्याने अगदी लहानपणापासूनच या प्रवृत्तीला झटपट मोठं होण्याचे स्वप्न पडतात. अशातच समाजात किंवा जनमानसात फिरल्यावर त्यांना एकच क्षेत्र असं दिसतं मित्र हो, ज्या क्षेत्रात जाऊन अथवा त्या क्षेत्राच्या आसपास जवळपास राहून ते त्यांची स्वप्न पूर्ण करू शकतात असं त्यांना वाटत असते. मग घरच्या आर्थिक परिस्थितीचा तिरस्कार करत उद्विग्न होऊन बड्या आसामींना बघून नेहमी झुरत राहणे किंवा त्यांची ईर्ष्या करणे हा त्यांचा स्वभाव बनतो. अर्थात घर, गाडी, बंगला हे सर्व आपल्याकडे का नाही याचा मनात राग धरून अगदी कमी वयात बहुतांश ही मंडळी शिक्षण आणि संस्कारापासून वंचित राहतात. मग अशा प्रवृत्तीची समविचारी काही मुले आपोआपच एकत्र यायला सुरुवात होते. आपले हे स्वप्न पूर्ण होण्याचं एकमेव क्षेत्र राजकारण आहे असं त्यांच्या ध्यानात येतं. अशी मुले बुद्धीने थोडी कुशाग्र असतात, तेज असतात. मित्र हो, हाताला काम नसते म्हणून वारंवार परिसरात उगाच भटकंती सुरू असल्याने सर्वच जाती धर्मातील लोकांशी या मंडळींचा संपर्क वाढू लागतो. वारंवार विनाकारणच्या गप्पांमध्ये असल्याने हजरजबाबीपणाचा गुण त्यांच्यात आपोआप शिरतो. म्हणूनच अवतीभवतीची काही लोक त्यांची अधूनमधून स्तुती करीत असल्याने यांचा आत्मविश्वास थोडा थोडा पुढे सरकत जातो. आणि मग प्लान होतो मित्र हो, गणेश उत्सव मंडळाचा किंवा दुर्गा उत्सवाचा. हा प्रकार धार्मिक असल्याने ही मुलं धार्मिक प्रवृत्तीची आहेत असा समज परिसरातील लोकांचा होतो. अर्थात अशा उत्सव मंडळात परिसरातील अगदी वेगळ्या स्वभावाची मुले देखील यांच्यासोबत असतात, यात दुमत नाही. अभ्यासू मुले किंवा कामोकामी असलेले तरुण अशा मंडळांमध्ये जास्त वेळ देत नसल्याने सर्व सूत्र आपोआपच या निकम्मा कंपनीकडे येत असते. मग मित्र हो, हळूहळू थोडेफार व्यसन जडायला सुरुवात होते आणि पैशाची आवश्यकता नेहमीच यांच्या मनाला दररोज खिन्न करीत असते. मग हळूहळू 1 2 का 4 करण्याचं आत्मप्रशिक्षण सुरू असतानाच परिसरातील सरपंच, आमदार, खासदारांचं आपल्याकडे लक्ष केंद्रित व्हावं यासाठी त्यांची तगमग धडपड सुरू होते. मित्र हो, ही धडपड करता करता हळूच एक बातमी त्यांच्या कानावर येते. ती बातमी असते मित्र हो, आमदार किंवा खासदाराच्या वाढदिवसाची. मग ही उनाड प्रवृत्ती 1-2 फ्लेक्स बॅनर तयार करण्याची युक्ती शोधून काढतात. थोडेफार पैसे गोळा करून आपले गॉगल लावलेले पांढऱ्या शर्टातले फोटो त्यावर छापतात. अशा प्रकारे अमुक विधानसभा मतदारसंघातील तडफदार आमदार श्री अमुकराव तमुकचंद फलाने यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा असे फलक लावून अमुकरावांचे लक्ष केंद्रित करण्याचे प्रयत्न करतात.
आता अमुकरावांचे वरिष्ठ कार्यकर्ते, जुने कार्यकर्ते तमुकराव या निकम्या तरुणांना हळूहळू हळूहळू जवळ करतात. मग मित्र हो, परिसरातील एखाद्या आगामी राजकीय कार्यक्रमाच्या निमित्ताने या तरुणांना तिथे बोलवण्यात येते. दिलेल्या तारखेवर ते काळे गॉगल आणि पांढरे शर्ट तिथे पोहोचताच सर्व कार्यक्रम आटोपल्यानंतर ही मंडळी त्यांच्या गळ्यात हार घालतात, म्हणजेच नेत्याच्या. तसा अमुकरावांचा या मंडळींमध्ये फारसा इंटरेस्ट नसतो, म्हणजेच आमदार खासदाराचा, परंतु अमुकरावांचा मुख्य कार्यकर्ता मध्यस्थी करून त्यांचा परिचय करून देतो. नंतर आमदार अमुकराव त्यांच्याशी फक्त 1-2 मिनिटे मित्र हो बोलतात आणि मग बघा, मग अघोषित पक्षप्रवेश झाल्यासारखं वाटून हे तरुण अगदी खुश होतात. मित्र हो, हाच असतो खरा या कार्यकर्त्यांचा जन्मदिवस. विष्णू चाटे आणि सुदर्शन सारख्या तरुणांचा हा जन्म सोहळा असतो मित्र हो. मग जनमानसात आपली प्रतिमा चांगली असली पाहिजे, यासाठी सर्वप्रथम कपाळावर भगवा टिळा विराजमान होतो. मग कुणाचं आधार कार्ड, कुणाचा निराधार पगार बंद पडला असेल त्यासाठी प्रयत्न करणे हा त्यांचा नित्य दिनक्रम असतो. एकदाचे मित्र हो, त्यानंतर रक्तदान शिबिर घेतले की खऱ्या अर्थाने आपण समाजसेवक झालो असं त्यांना वाटायला लागते. मग कुणाच्या भांडणात मध्यस्थी करून ते भांडण सोडवणे, कुण्या बाई बापडीवर अन्याय होत असेल तर अन्याय करणाऱ्यांवर तुटून पडणे, दिवसभर पानठेल्यावर बसून वाटसरूंना वाट सांगणे, पत्ते सांगणे आणि समजो न समजो जेवढं वाचता येईल तेवढा पेपर फुकटात मिळाला तर वाचावा, उरलेला वेळ यूट्यूबवर काढावा, सोशल मीडियावर टाइमपास करताना एखाद्या चांगल्या माहितीला फॉरवर्ड करायचे. सकाळी उठून रामनवमी, शिवजयंतीच्या शुभेच्छांचा रेडीमेड फोटो मेसेज पुढे सरकवायचा. मध्ये मध्ये आमदार अमुकरावांच्या एखाद्या कार्यक्रमाचा फोटो मात्र पोस्ट करत राहायचा. अशा चिल्लूभर समाजसेवेचा डांगोरा फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून स्वतःच पिटवत राहायचा. मित्र हो, याच दिनचर्येतून हळूहळू आमदार खासदार अमुकरावांना यांच्यातील चांगल्या वाईट गुणांचा शोध लागतो. इंटरेस्टिंग आहे. मग आमदार अमुकरावांना त्यांच्यातील ज्या ज्या गुणांची दुर्गुणांची जशी जशी गरज भासते मित्र हो, तसतसा यांचा या कार्यकर्त्यांचा वापर त्याप्रमाणे सुरू होतो. एक आमदार किंवा खासदार आपल्या खंबीरपणे पाठीशी उभे आहेत असा आत्मविश्वास निर्माण होतो या कार्यकर्त्यांना. आता आमदार अमुकरावांच्या आशीर्वादाने खिशात पैसा खेळायला सुरुवात होते.
मित्र हो, मग हळूहळू साधा कॉटनचा शर्ट नाही तर लिननचा शर्ट अंगावर आरूढ होतो. गॉगल आता 99चा नाही, 99 रुपयांचा नाही, तर रेबनचा गॉगल डोळ्यांचं भाग्य उघडतो. आत्मविश्वासाची अतिशयोक्ती अंगावर अगदी भूतासारखी सवार होते आणि मग सुरू होतो पुढचा एक मोठा प्रवास. 1 लाखाच्या खंडणीतून सुरुवातीला 10,000 रुपये मिळतात आणि 1 कोटीच्या खंडणीतून 1 लाख रुपये. मित्र हो, जन्माचे गरीब दळबद्री आता मोठमोठ्या मंचाच्या अवतीभोवती कमांडोसारखे उभे असतात. आमदार खासदारांच्या मोठमोठ्या इव्हेंटला ते सख्ख्या बहिणीच्या लग्न सोहळ्याप्रमाणे त्या इव्हेंटला हाताळतात. मग त्या फिल्मस्टार सारख्या इव्हेंटला महाराष्ट्रातल्या राजकारणातले इतर अमुकराव आमदार खासदार देखील येतात आणि काहीही विचार न करता तमुकरावांच्या साथीला वाल्मिक कराड असल्याने हा कार्यक्रम यशस्वी झाला असं जाहीरपणे आपल्या भाषणात सांगतात. मग वाल्मिक विष्णू सुदर्शनला सोबत घेऊन तमुकरावांसोबत उभं राहून फोटो घेतात आणि ते फोटो, ते मोठमोठ्या तमुकरावांसोबतचे फोटो त्याच मध्यरात्रीला मद्यपानाच्या गुंगीत स्टेटसवर येतात. दुसऱ्या दिवशी पुन्हा वाढलेले वजन मित्र हो दुप्पट होते. जनमानसात आणखी जास्त परिचय होतो. आता फिरायला कार, खायला पनीर आणि बसायला गादी आपोआपच मिळत जाते. आत्मविश्वासाचा महापूर येतो, महाप्रलय येतो. आता आमदार अमुकराव मंत्री होतो. अमुकराव संपूर्ण सूत्र या वाल्मिकवर सोपवतो. अंकजा गुंडे बोलण्याच्या ओघात वाल्मिक शिवाय मुंडेंचे पान हलत नाही अशी घोषणा चुकून करतात आणि मग सुरू होतो सामान्य माणसांवर अन्याय आणि अत्याचार. याच प्रवासात एक दिवस आकांचे सोबती वसुलीला निघतात. संतोषदeshmukh आडवा येतो म्हणून रागाच्या भरात चक्क संतोषलाच आडवं करतात. याला म्हणतात पापाची परिसीमा. पापाची परिसीमा संपली की कुणाचीही तमा राहत नाही. तमा नसली की होत्याचं नव्हतं घडते. उन्मादाचा उद्रेक नकळत घडतो आणि इथेच 3 अंकी नाटकाचा शेवटचा पडदा पडतो. मित्र हो, हा आहे अशा गुंडांचा जीवन प्रवास.
मित्र हो, हे असे गुंड कार्यकर्ते फक्त परळी आणि बीडलाच नाही तर समस्त महाराष्ट्रातच आहेत. आणि मी फार जबाबदारीने सांगतो, याला सर्वस्वी जबाबदार राजकीय क्षेत्र तर आहेच, पण आपण नागरिक देखील याला सर्वस्वी जबाबदार आहोत. मित्र हो, जेव्हा यांचा या कार्यकारभारात प्रवेश होत असतो ना, तेव्हा आपल्यापैकी अनेकांना याची चाहूल लागत असते. परंतु इथे आपल्या नागरिकांमध्ये देखील भक्त आणि अंधभक्त असतात. या तरुण कार्यकर्त्यांचे जेवढे विरोधक असतात तेवढेच समर्थकही असतात. किंबहुना जेवढे विरोधक राहत नाही त्यापेक्षा अधिक त्यांचे समर्थक असतात. आणि असं का असते तर 100 वाईट कामं हे तरुण करतात तर त्या पापाला झाकण्यासाठी एक काम पुण्याचं देखील करतात. नेमकं इथेच घोडं वांग्यात घुसते आणि मग भक्त अंधभक्त तयार होतात. म्हणून मित्र हो, राजकीय पक्षांची अंधभक्ती आता तरी सोडा. मी कुठल्या एका पक्षाबद्दल बोलत नाही, सगळ्याच पक्षांची. आपलं हित अहित नफा नुकसान समजून हत्तीसारखे जमीन फुंकून पाय टाकले पाहिजे. आणि ग्रामीण भागात तर पक्षप्रेमींचे तापमान सातव्या आसमानी असते मित्र हो. ज्या नेत्याला या बावळटाचं साधं नाव माहीत नसते त्या भ्रष्टाचारी नेत्याचं सत्कर्म सांगत हा मूर्ख गावभर दिवस रात्र फिरत असतो. आणि हे असतात 50 ग्रॅमचे कार्यकर्ते. आधी या कार्यकर्त्यांना आपण ठेचून काढलं पाहिजे मित्र हो, जे अपप्रचार करतात. बीड परळी आणि स्वर्गीय santoshdeshmukh हत्या प्रकरणामुळे राजकीय क्षेत्रावरील विश्वास अधू होत चालला आहे. याचप्रमाणे मी मित्र हो सुरुवातीला बोललो होतो की हा प्रकार प्रत्येक पक्षाच्या सत्तेत होताच, परंतु भाजपाच्या कार्यकाळात हा प्रकार अधिक का वाढला आहे, अधिक का झाला आहे, त्याचं महत्त्वाचं कारण जाणून घेणं आजच्या एपिसोडमध्ये गरजेचं आहे मित्र हो. मित्र हो, भारतीय जनता पार्टी अनेक वर्षे परिपूर्ण सत्तेपासून वंचित राहिली, आपल्याला ठाऊक आहे. त्यांनी अनेक वर्षे परिश्रम घेतले, वेगवेगळे डाव आखले, या ना त्या प्रकारे सत्ता यावी ही त्यांची अपेक्षा. शेवटी सामदाम दंडभेदाचा नुस्खा त्यांच्यासाठी फायद्याचा ठरला. निवडणूक म्हटलं की मित्र हो, सर्वच प्रकारच्या लोकांचा सहभाग लागत असतो, आवश्यक असतो. भाजपाच्या या महत्वाकांक्षेच्या आविर्भावात अनेक समाजकंटकांनी, सराईत गुन्हेगारांनी त्यांनी दिलेल्या या स्वातंत्र्याचा गैरफायदा घेतला, हे लक्षात घ्या. भाजपाला ग्रामपंचायतपासून तर लोकसभेपर्यंत फक्त भाजपाच हवी आहे, भाजपाच असली पाहिजे असा त्यांचा एक कलमी कार्यक्रम मित्रांनो सध्या सुरू आहे.
त्यामुळे अशा प्रवृत्तींना आपोआपच संधी मिळत आहे. म्हणून अप्रत्यक्षपणे वाईट प्रवृत्तीचे लोक सध्या राजरोसपणे वागण्याचा प्रयत्न करीत आहे. हे मुख्य कारण आहे मित्र. कोणता नेता कसा आहे आणि त्याची फौज कोणत्या संस्कारातली आहे हे ओरिजिनल भाजपाला निश्चित ठाऊक आहे मित्रांनो, लक्षात घ्या. हा, ओरिजिनल भाजपा नंतर ओरिजिनल भाजपा काय आहे नंतर क्लिअर करतो तुम्हाला. परंतु आणखी अनेक किल्ले काबीज होईस्तोवर त्यांना सर्वांना घेऊन प्रवास करावा लागणार आहे, ते चांगले असो की वाईट असो. मित्र हो, भाजप समर्थकांना कदाचित माझ्या अशा विश्लेषणावर नाराजी होऊ शकते, पण नाराज होऊ नका मित्र हो, पण हे कटू सत्य आहे. मी ओरिजिनल भाजपाचा अजिबात विरोधक नाही. ओरिजिनल अर्थात समजून घ्या. बघा, नाईलाजाने आयात केलेल्या नेत्यांसोबतच्या भाजपाला मी ओरिजिनल भाजपा म्हणत नाही. आपल्या लक्षात आलं असेल मला म्हणायचं काय आहे. एखाद्या राजकीय क्षेत्रातील व्यक्तींच्या हाती जर हा माझा व्हिडिओ लागला तर मला ट्रोल करण्याऐवजी त्यांनी आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. मित्र हो, जे जे होते ते ते पहावे, ज्यांना कळत नाही त्यांनी उगे राहावे, ज्यांना कळते त्यांनी मात्र स्पष्ट आणि सत्य बोलत राहावे, हीच अपेक्षा आहे मित्र. आणि महाराष्ट्राचा मान सन्मान शेवटपर्यंत शाबूत राहावा एवढीच माफक अपेक्षा आहे. मित्र हो, आज या विषयात एवढंच. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, सबस्क्राईब करा आणि लाईक आणि कमेंट अवश्य करा मित्र हो. कमेंट विचारपूर्वक करा, सकारात्मक करा, शिव्या घालू नका. जर भाजपा समर्थक असतील तर. मी कुठल्याही पक्षाचा समर्थक नाही, कुणाचा विरोधक नाही. जनसामान्यांच्या फायद्यासाठी, त्यांच्या सुखासमाधानासाठी चांगलं सुराज्य यावं हीच माझी अपेक्षा आहे मित्र. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.